प्रगती करून जर असं करत असेल तर किती चुकीचं आहे.
लय मोठं आहे ना हे, दोन तीन गुंठ्याचं आहे, तीन चार गुंठ्याचं तर असेल.
इमारत आहे ती तहसीलला इमारत असल्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात त्यांना दिले.
सगळं गाव अर्धानी म्हणजे गाव आहे सर, सगळं फॉरेस्टामध्ये सगळं गाव. तर लोकांनी फॉरेस्ट काढलेलं आहे.
अतिक्रमणामध्ये पाडायला पाहिजे होते ना
ते पण फॉरेस्ट.
सडका करून टाकला असेल.
कोण आहे रे ते? हे बघा, ते किती झाले साहेब हे अं, गुन्हा दाखल झालेला?
दहा दिवस, आठ दहा दिवस.
आता ते कोण आरोपी आहेत त्यांचे बी आरोपी अटक करा ना. आरोपी का बाहेर ठेवतात ते? त्यांना का खतपाणी बाहेरच्या लोकांनी याच्यापासून? आरोपी अटक करा, त्यांचा काय विषय असेल ते.
त्यांचं नाव असल्यावर शंभर टक्के एफ आर I
ते तुरंत घ्या आणि
ते म्हणले तसं एक ते गुन्हा दाखल करून टाका. काय सांगितलं ते सांगा.
आणि तुमचे ते दुसरा एक अर्ज बनवा, सदर विषयातून काय काय नुकसान झाली, किती जनावरं मेलेत, किती ज- पक्षी भाजले गेले, त्याच्यामध्ये काय काय विषय झाला, ते सगळं त्याच्या कागदपत्र नुकसान कंप्लेंटमध्ये नोंदवून द्या.
जातीत दाखले, शाळेचे दाखले, काय असेल.
हे आपण जेसीबी पुरलं.
हे का?
हो.
बकऱ्याचे पिल्लू ते जळण्यातच गेलं का?
नाही नाही, जळालं होतं तर आपण ते पुरून टाकलं होतं, पंचनामा केला.
त्याचा पंचनामा केला.
डॉक्टरांकडून पंचनामा केला.
डॉक्टरांनी. आणि कोंबडी बी काहीतरी
कोंबडे, दोन कोंबड्या होत्या.
हे असं घर होतं का?
हा, ते पूर्ण.
हे वास कशाचा होतो?
हे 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 इथे
जळलं म्हणून.
अर्धवट जळालेलं बकरं होतं ना.
ते आता अर्ध्या घंट्यापूर्वी हे केलेलं.
हा?
आता ते पुरलं बकर.
पंचनामा करून करून टाकलं ते. वैद्यकीय डॉक्टरांनी.
आणि धान्य वगैरे कागदपत्र सगळं
सरकार मारून टाकले,
पंचनामा कधी झाला?
आज होय हो, काल होईल घटना, आज पंचनामा होईल.
सतीचं घर होतं.
अन्न सध्या जाळून टाकू.
हा, एक घर, एक घर, ते पलीकडचं माझे शेड घर. आम्ही या सगळे याच घरात राहत होतो ना. सगळे आम्ही या- एकाच घरात राहत होतो. मग मिटून घेतलं गोड बोलून अगोदर गाववाल्यांनी मिटून घ्या, आम्ही मिटून घेतो, पण आम्हाला अत्याचार केला सगळ्या लोकांनी आमच्यावर.
जाते
सगळ्यांनी सा- सगळ्याच लोकांनी आमच्यावर अत्याचार चाललेला आहे. आज
शाळेचा दाखला सुद्धा झाला. शाळेत दाखले
शाळेचा दाखला बिकला सगळं जाळून टाकलं. काय
कास्टचं सर्टिफिकेट आहे.
जातीचं सर्टिफिकेट पण जाळून टाकलं.
कास्टचं सर्टिफिकेट आहे.
अरे बापरे, सगळं कागदपत्र सारे जाळून टाकले सर आमचे, काही ठेवले नाही त्याला.
जपून ठेवा ना, हे हे जपून ठेवा.
लय अत्याचार चालेल आमच्यावर.
अरे हे शाळे
पळायला तर आहे ना.
परत काढताना उपयोगी येईल त्याचे नंबर.
हे परत काढताना तुम्हाला उपयोगी येईल. हे जळालेलं पंचनामा करा आणि हे जळ हे जपून ठेवा. साहेब, तुम्ही सुद्धा बरं का, त्याचे एक पंचनामाची एक पावती यांना देऊन ठेवा. काय काय जळालं
म्हणजे उद्या जरी डॉक्युमेंट काढायचं म्हणलं तरी त्यांना
हे सगळं. हे असं ठेवू नका, हे फार महत्वाचं आहे.
बरं बरं सर,
तुम्ही हे असं ठेवू नका, एका पिशवीत हे टाकून घ्या.
लाव लाव.
एका पिशवीत घ्या.
ते सर तरी आहे की इथं दुसऱ्याचं कोणाचं काय नड पारधी सगळे मेले तरी कोणाला गरज नाही, मला काही हे नाही.
हा,
हे कशाच आहे?
हे हे एका पिशवीत ठेवा. हे ना, हे एका पिशवीत ठेवा, कारण हे तुम्हाला पंचनामे हे काय काय आहे, हे पंचनामा करून त्याला हे करा.
हे शाळेत दाखला पंचनामा.
अरे कड बदका सगळ्या मारून टाकल्या सर. आमच्या लई मोठ्या शाड्या, शंभर दीडशे कोंबड्या होत्या सर, साऱ्या धरून नेल्या त्या लोकांनी त्या दिवशी, मारून टाकल्या, धरून नेल्या, मार मारले सर पोरींना.
किती किती होते कोंबड्या?
आम्ही मुंबईला चाललो होतो सर आज सगळ्या बाया आमच्या.
हा,
म्हणलं तुम्ही शाळा डोरा सांभाळा. आता साहेब आमची काय तकलच घ्या ना, तर काय आमच्याकडे काय लक्ष द्या ना सर.
हम्म.
गोड बोलून मिटून घेतलं सगळ्यांनी साहेबांनी, त्यांनी म्हणले की मिटून घ्या सर, लोक सगळे काय म्हणले. आणि माझ्या तिराला मध्ये टाकून दिलं उगाच उगाच मिटून घेऊन गोड बोलून गावाल्याने. म्हणलं संबंधात भांडण आहे तुमचे आमचे, मिटून घ्या म्हणले गोड बोलून सगळ्या लोकांनी.
दोन शेळ्या होत्या, चार कोंबड्या, दोन बदका,
आणि असं म्हणून त्या दिराकडून मिटून घेतलं सर. आणि आमच्यावर सोळा सतरा दिवसांनी विचार करून आमच्यावर गुन्हा दाखल केला सर.
आता बरं का,
हेडो तयार करून असं काय तर आमच्यावर गुन्हे दाखल केले सर.
ते
आणि सर अत्याचार आमच्या घरदार सगळे पाडले. आता आम्ही कसं जगून कसं खायचं? तर रानात तिथंच बसत, इथं बसत तरी भ्याच्या मारी रातभर त्या तहसीलच्या समोर बसत त्या तिथं सर. तुम्ही रोज कॅमेरा चालू करून बसत, हाताच्या मारी मारते म्हणलो.
तशी लागतं.
त्या तहसीलला कॅमेरे आहेत आणि तिथं जाऊन बसतात, मारत मारते लोक म्हणून रोज येते ते लोक. त्या दिवशी नुसत्या पंचनामा सर गावाले लोक इथं आले, पोरी पंचनामा न्यायला त्या दिवशी त्या पोरीवर या पोरीवर अत्याचार झालेला आहे सर. ते व्यापार सुद्धा व्यापार कुठे साहेबाला दाखव बरं, ते व्यापार झालेला आहे सर, तरी एक पण आरोपी अटक केलेला नाही त्याच्यातला, एक सुद्धा आरोपी अटक केलेला नाही सर, एक सुद्धा आरोपी नाही अटक केला. आणि आमचा अगोदर आम्ही गुन्हा दाखल केला, बळजबरीने आमच्याकडून मिटून घेतलं. तुम्हाला राहायचं का नाही गावाले वने दादानी आणि त्या भरत खरमाटे आणि ते हे ढाकणे. हे बघा सर, हे बघा अगोदर व्यापार टाक ह्या मुलीवर. हा हा
एकोणीस तारखेच आहे ते ढाकण्या वस्तीवर
हे हे
एकोणीस तारखेचे,
त्यांचं
कधीचे आहे?
एकोणीस तारखेची त्या दोघांचे भांडणं, दोघं पण पोलीस स्टेशनला सारखेच गेले, ते दवाखान्यात पाठवले पोलिसांनी, तुम्ही दवाखान्यात जाऊन एकामेकीला तक्रार द्या म्हणून सर.
एकोणीस तारखेचं. पोलिसावाल्याकडे काय तक्रार, काही नाही. ते घेतलं ते त्यांनी बरोबर पाठवलं आम्हाला.
हा नाही नाही साहेबांनी आम्हाला काय नाही, आमच्या साहेबांनी आमचा गुन्हा घेतलेला आहे, पण आमचं काय मत आहे की आमचा आरोपी टाकला सर, त्यांचा पण टाकाय, आमची एवढीच विनंती. हा हे अत्याचार करू नका, हे असा अत्याचार करून टाकते लोक.
तुम्ही तुम्ही गुन्हा दाखल झाले मिटून घेतला होता का?
नाही मिटवलं सर, आम्ही मिटवलंच नाही. आम्ही म्हणलं आम्हाला मिटवायचं नाही. तर वनवे दादानी ते
हा,
भरत खरमाटे त्यांनी दबाव दिला आम्हाला.
भरत खरमाटे ते आता ह्याच्यात नवनाथ ढाकणे त्यांचा पण रेकॉर्डिंग कॉल काढू शकताय माझ्या दिराबरोबर ते बोललेले की तुम्ही केस करू नका ना, आपण बी आम्ही केस करीत नाही, आपण आपसात मिटून गेलो. रेकॉर्डिंग कॉल माझ्या दिराची काढू शकता सर. ते तो असा बोलला म्हणून यांनी गोड बोलून
नाही अरे तेवढा सर.
हा हा ते आमचंच होतं ना सर.
ते तुमचंच होतं का?
हे पण आमच्या दादा सर फक्त त्या दिराच्या घरी नुसतं खायला आणि राहायला सुद्धा तिथं झोपायला इकडं
झोपायला इकडे तिकडे रूम होत्या साईड पण या.
आणि फक्त ते सगळ्याच्या एकाच ठिकाणी राहत होतो आम्ही, त्याच घरात त्याच्यात करता त्याच्यामध्ये नुसतं खायला आणि स्वयंपाकाला तिथं राहत होतो, ज्याच्या ज्याच्या घराला झोपायला होतं.
करता धरताच होता तो. मग बाकीची पोरं कुठं आहे?
काय सांगावं सर आता?
नाही नाही, बाकीचं तेवढं एकच आहे का? दुसरे कुठे आहे पोरं?
काय
कुठे दुसरे का? एवढं काय एकच आहे? त्याला भाऊ वगैरे नाही का?
बाकीचे लोक कुठे आहेत तुमचे?
भाव आहे ना सर, सगळ्यांचे नाव आहेत ना त्याच्यात फिरादीमध्ये, लोकांनी टाकलेत ना सगळे भावाचे नाव.
ते पुढे गेला
आता जे भा भाव आहेत का त्याचे तीन भाव, आता ते चौथा भाव आहे, त्यांनी तिघा भावाचे नाव पोलीस स्टेशनला टाकलेत, पण चौदा वर्षाच्या मुलाचं सुद्धा नाव टाकलंय त्या लोकांनी.
सगळ्यांना आरोपी केलं का?
हो, सगळ्यांना आरोपी केलं.
तपासामध्ये
मदत नाही केली सोडवायला, कोणी मदत नाही केली पाहिजे.
हो, सगळ्यांना आरोपी केलेले आहे सर, लेकरं सुद्धा केले त्या लोकांनी, साहेबांनी सगळं घेतलं त्यांचं, आमचं काही नाही, त्यांचे एक पण आरोपी नाही. काय सांगा
आता ह्याच्यात घेतलं ना, गांभीर्याचं गुन्हे आहे ते.
हा, घेतलं ना सर.
हे जे आहे ते गांभीर्याचा विषय आहे. हे नाही घेतलं असं नाही ना.
नाही, साहेबांनी घेतले, पण ते आरोपी अटक करायला पाहिजे सर, आमची एवढीच विनंती आहे सरांनी, आमची तेवढीच विनंती आहे, फक्त त्याच्यातले माणसं अटक करायला
होईल ना, होतं, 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 आता होतं.
तर ते त्यांना बी काही गोष्टीचं हे असतं.
पाहिजे.